नमस्कार मित्रांनो, भारत पाकिस्तान युद्धादरम्यान तुम्ही बऱ्याचशा मिसाईलचे नावं ऐकले असतील, जसं की स्काल्प, ब्रह्मोस, फतेह टू. आता हे जे मिसाईल असतील तर यांच्यासमोर दोन नावं तुम्ही बघितली असतील, एक तर cruise missile किंवा ballistic missile. मग आता बघा, मिसाईल जे असतात ते दोन प्रकारचे असतात, एक तर cruise missile असतं किंवा ballistic missile असतं. मग आता भारत पाकिस्तान युद्धादरम्यान वापरली गेलेली जी मिसाईल आहे ती कोणत्या प्रकारात येतात आणि नेमकं काय आहे ही क्रूज आणि ballistic missile, हे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. बघा, सुरुवातीला आपण ballistic missile समजून घेऊया काय असतं आणि नंतर cruise missile समजून घेऊया काय असतं. तर बघा, ballistic missile काय असतं तर ते समजून घ्या, या ठिकाणी टार्गेट आहे, ठीक आहे. तर आणि या ठिकाणाहून आपण ते लॉन्च केलं तर सर्वप्रथम ते अवकाशाच्या दिशेने जातं आणि नंतर गुरुत्वीय बलानुसार एकदम फोर्सने खाली येतं आणि टार्गेटला हिट करतं, ठीक आहे. तर अशा प्रकारचं जे मिसाईल असतं त्याला म्हटलं तर ballistic missile. म्हणजे आपण जर बघितलं तर बॅलिस्टिक मिसाईलवर आपण अण्वस्त्र, अणुबॉम्ब लादून त्याला काय करू शकतो, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवू शकतो, हिट करू शकतो. तर अशा प्रकारचं मिसाईल असतं ballistic missile, ठीक आहे. ते सुरुवातीला काय होणार तर ते सुरुवातीला अवकाशाच्या दिशेने जाणार, मग एका पॉइंटवरून ते एकदम फोर्सने खाली येणार आणि टार्गेटला हिट करणार. यानंतर cruise missile काय असतं तर cruise missile जमिनीलगत जात असतं, ठीक आहे. ते जास्त अवकाशामध्ये उंच जात नाही. आपण जर बघितलं तर ballistic missile पाचशे किलोमीटर पेक्षा पण जास्त हाईटवर जाऊन तिथून खाली येत असतं, पण cruise missile जमिनीच्या लगत समजून घ्या पन्नास शंभर किलोमीटर या हाईटने प्रवास करत असतं. कधी कधी तर तीस चाळीस किलोमीटर या हाईटने सुद्धा प्रवास करत असतं. मग आपण जर बघितलं तर हे जे दोन मिसाईल आहे या डायग्रामच्या माध्यमातून तुम्हाला लगेच लक्षात येईल. मग आपण पहिले काय बघितलं होतं, ballistic missile. समजून घ्या की या ठिकाणाहून आपण दोन्ही मिसाईल लॉन्च करतोय आणि ही टार्गेट आहे. मग ballistic missile पहिले अशा प्रकारे अवकाशामध्ये जाणार आणि इथून टार्गेटवर ते हल्ला करणार. पण cruise missile जर बघितलं तर ते काय होतं, समजून घ्या ते जमिनीलगत जातं. समजून घ्या आपण लॉन्च केलं तर सुरुवातीला ते थोडंसं वर जाणार, त्यानंतर ते जमिनीलगत पूर्णपणे प्रवास करणार, ठीक आहे. आता आपण जर बघितलं तर ballistic missile जे असतं मित्रांनो, तर ते एकदा आपण लॉन्च केलं की आपण टार्गेट जे आहे ते चेंज करू शकत नाही. टार्गेट जे आहे ते आपण चेंज करू शकत नाही, तिथं काहीच विषयच येत नाही. पण जे cruise missile असतं तर ते टार्गेट सुद्धा चेंज करू शकतं. समजून घ्या की टार्गेट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात आहे. तुम्ही बऱ्याच वेळा मूव्हीमध्ये बघितलं असेल की विमान एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी असं वळतं आणि मिसाईल पण त्याच्या पाठीमागे अशा वेगवेगळ्या प्रकारे वळतं, तर ते असतं cruise missile, ठीक आहे. क्रूज मिसाईलचा फायदा हा आहे की ते आपली दिशा जी आहे ते टार्गेटनुसार चेंज करू शकतं, पण ballistic missile तसं चेंज करू शकत नाही. ते एकदा आपण टार्गेट लॉन्च केलं की ते त्याच ठिकाणी जाऊन धडकणार.
यानंतर पुढे जाऊया. पहिल्यांदा ballistic missile जे आहे ते जर्मनीने बनवलं होतं, त्याचं नाव होतं ए फोर किंवा त्याला व्ही टू या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आपण जर बघितलं तर वॉर्न हेर वॉन बेरून यांनी ते पहिलं ballistic missile बनवलं होतं. आणि आपण जर बघितलं तर cruise missile जे आहे पहिलं ते सुद्धा जर्मनीनेच बनवलेलं आहे. त्या क्रूज मिसाईलचं नाव होतं व्ही वन. तर बॅलिस्टिक मिसाईलचं नाव त्यांनी ठेवलं होतं व्ही टू किंवा ए फोर आणि क्रूज मिसाईलचं नाव ठेवलं होतं व्ही वन. आता बघा मित्रांनो, जे ballistic missile आहे ते आपल्याकडे कोणकोणते आहे, तर पृथ्वी वन झालं, पृथ्वी टू झालं, अग्नी one two three four five, ठीक आहे, ही पूर्ण सिरीज अग्नीची, ते सगळे काय आहे ballistic missile आहे. धनुष मिसाईल म्हणजे सगळे मिसाईल लॉन्च केले जाणार, ठीक आहे, आणि मग नंतर गुरुत्वीय बलानुसार त्यांना ताकद मिळणार आणि ते टार्गेटला जाऊन हिट करणार. याचा एक फायदा असा असतो, म्हणजे याचे फायदे सांगतो आणि तोटे सांगतो. याचा फायदा असा असतो की अण्वस्त्र जे आहे अण्वस्त्र जे आहे तर ते ॲटॉमिक बॉम्ब जे आहे तर ते स्वतःसोबत नेऊ शकतं. त्याचबरोबर दुसरा फायदा हा आहे की यामुळे डिस्ट्रक्शन जे आहे ते जास्त प्रमाणात होत असतं, ठीक आहे, म्हणजे विस्फोट जो आहे तो मोठा होणार, जास्त प्रमाणात होणार आणि याची साईज जी आहे ती जास्त असते, साईज मोठी असते, साईज मोठी असते म्हणूनच जास्त प्रमाणात अण्वस्त्र वाहून नेऊ शकतो स्वतःसोबत. आता याचा तोटा काय आहे, तर हे रडारमध्ये डिटेक्ट होऊन जातं, ठीक आहे, तोटा काय रडारमध्ये डिटेक्ट होऊन जातं. आणि त्याचबरोबर जर आपण बघितलं तर दुसरा याचा तोटा असतो की याची साईज जी आहे ती खूप जास्त असते, पहिलं रडारमध्ये डिटेक्ट होतं आणि दुसरं म्हणजे टार्गेट जे आहे तर ते एक फिक्स टार्गेट असतं. मुव्हेबल टार्गेटला मुव्हेबल टार्गेटवर जर आपण हे लॉन्च केलं तर याचा काही जास्त उपयोग होत नाही. मग आता ballistic missile जे आहे तर त्याचे काही प्रकार पडतात ते आपण बघूया. Short range, medium range, intermediate range आणि लॉंग रेंज. मग आपण जर बघितलं तर शॉर्ट रेंज मिसाईल जे आहे तर त्या ते कोणते मिसाईल असतात, तर जे शॉर्ट रेंज ballistic missile आहे हजार किलोमीटरच्या आतमध्ये मारा करणारी ballistic missile शॉर्ट रेंजची मिसाईल म्हणून इथं ओळखली जातात. मीडियम रेंजची असतात तर ती हजार ते तीन हजार किलोमीटर पर्यंत मारा करणारी जी मिसाईल असतात ती मीडियम रेंज असतात. इंटरमिडिएट रेंजची जी मिसाईल आहे ballistic missile ती तीन हजार ते साडेपाच हजार किलोमीटर पर्यंत मारा करू शकतात आणि लॉंग रेंज जी आहे ती साडेपाच हजार किलोमीटर पेक्षा जास्त जो काही अंतर आहे त्यावर मारा करू शकतात. मग आपला अग्नी फाईव्ह जे आहे तर ते लॉंग रेंज मिसाईल आहे. या लॉंग रेंज मिसाईललाच I C B M म्हटलं जातं, इंटर कॉन्टिनेंटल ballistic missile, म्हणजे दोन खंडाच्या दरम्यान सुद्धा मारा करू शकतं अशा प्रकारचं हे मिसाईल असतं. तर शॉर्ट रेंज हजार किलोमीटरपेक्षा कमी, मीडियम रेंज हजार ते तीन हजार किलोमीटर, इंटरमिडिएट तीन हजार ते साडेपाच हजार किलोमीटर आणि लॉंग रेंज साडेपाच हजार पेक्षा जास्त किलोमीटर. तर अशा प्रकारे बॅलिस्टिक मिसाईलचे आपण चार प्रकार बघितले, ठीक आहे, आणि कोणकोणते त्याचे एक्झाम्पल्स आहे हे आपण बघितलं. मग पाकिस्तानने इराणकडून एक फतेह टू नावाचं मिसाईल मिसाईल घेतलं होतं, फतेह टू नावाचं मिसाईल घेतलं होतं, तर ते त्यांनी आपल्यावर पाठवलं होतं. हे ballistic missile होतं फतेह टू. आता ballistic missile जेव्हा आपण टेस्ट करणार असतो किंवा लॉन्च करणार असतो तर समोरच्या कंट्रीला आपल्याला इन्फॉर्म करावं लागतं. तर पाकिस्तानने विदाऊट इन्फॉर्म करता ते आपल्याकडे पाठवलं होतं, कारण त्यावर ॲटॉमिक बॉम्ब सुद्धा असू शकतो, त्यामुळे इन्फॉर्म करावं लागतं. ठीक आहे, युद्धाच्या काळात जर बघितलं तर इन्फॉर्म करण्याची गरज नसते, पण सहसा एक रूल आहे जगात की जेव्हा ballistic missile इथं हिट केलं जाईल तेव्हा इन्फॉर्म करणं गरजेचं असतं. आता यानंतर बघा cruise missile जे आहे तर ते आपण बघू. याचा फायदा असा असतो की साईजला छोटं असतं, ठीक आहे, साईज जी असतं मित्रांनो ती छोटी असते, रडार याला डिटेक्ट करत नाही, म्हणूनच आपण cruise missile निवडलं. आपण ब्रह्मोसद्वारे जे काही एअरफील्ड होत्या पाकिस्तानच्या त्या उडवल्या आणि स्काल्प नावाचं मिसाईल होतं ते सुद्धा cruise missile होतं, तर त्याद्वारे आपण दहशतवादी तळं जी आहे पाकिस्तानमधील ती उडवली. आता क्रूज मिसाईलचा फायदा हा आहे की ती रडारवर डिटेक्ट होत नाही, यामध्ये जीपीएस टेक्नॉलॉजी असते, ठीक आहे, एकदम प्रिसाईज आपण अटॅक करू शकतो. एकदम आपण बघा इमारती उडवलेले, प्रॉपर जी दहशतवादी राहत होते त्याच इमारती उडवल्या, बाकीच्या इमारतीला धक्का लागलेला नाहीये. तर अशा प्रकारे जबरदस्त प्रिसाईज अटॅक आपण करू शकतो. त्याचबरोबर समजा टार्गेट मूव्ह होत असेल तर त्याला सुद्धा आपण उडवू शकतो. त्याचबरोबर जर बघितलं मित्रांनो तर क्रूज मिसाईलचं एक्झाम्पल काय आहे, ब्रह्मोस आणि निर्भय. क्रूज मिसाईलचं एक्झाम्पल काय आहे, ब्रह्मोस आणि निर्भय. आता क्रूज मिसाईलचे आणि स्काल्प सुद्धा क्रूज मिसाईलचं एक्झाम्पल आहे. ब्रह्मोस आणि स्काल्पचा वापर आपण भारत पाकिस्तान युद्धादरम्यान केलेला आहे. मग क्रूज मिसाईलचे सुद्धा तीन टाईप पडतात, ते स्पीडनुसार पडतात, स्पीडनुसार. आता बघा आवाजाचा जो वेग असतो त्याला मॅक म्हटलं जातं, ठीक आहे. मग आपण जर बघितलं तर एक पहिला जो टाईप आहे तो आहे subsonic. Subsonic subsonic cruise missile म्हणजे एक मॅक पेक्षा कमी स्पीड असणारं जे मिसाईल असतं त्याला सबसॉनिक मिसाईल म्हटलं जातं. दुसरं असतं सुपरसॉनिक. सुपरसॉनिक तर सुपरसॉनिक जे मिसाईल असतं त्याची स्पीड एक मॅक ते पाच मॅक एवढी असते. आणि त्यानंतर तिसरं मिसाईल असतं हायपरसॉनिक. हायपरसॉनिक हायपरसॉनिक मिसाईलची स्पीड पाच मॅक पेक्षा जास्त असते, ठीक आहे. तर अशा प्रकारे क्रूज मिसाईलचे हे तीन टाईप पडतात स्पीडनुसार. त्याचे एक्झाम्पल आहे ब्रह्मोस, निर्भय आणि स्काल्प. तर अशा प्रकारे मी तुम्हाला जे मिसाईलचे दोन टाईप आहे ते समजून सांगितलेले आहे. तर तुम्ही इथं आपल्या एम पी एस सीच्या बॅचेस आहेत त्यासुद्धा जॉईन करू शकता, त्याचबरोबर कंबाईनच्या बॅचेस त्यासुद्धा जॉईन करू शकता जर तुम्ही एम पी एस सी तयारी करत असाल किंवा तुमच्या ओळखीतलं कोण तयार करत असाल तर त्यांना सांगा. आपल्याकडं एम पी एस सीच्या नोट्ससुद्धा आहे. यासाठी तुम्हाला अभ्यास मित्राचं ॲप्लिकेशन, टेलिग्रामचं चॅनल आणि व्हॉट्स जे काही इंस्टाग्रामचं पेज आहे त्याला फॉलो करायचं आहे. थांबूया मग आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.